ज्ञानशक्तिसमारूढः तत्त्वमालाविभूषितः भुक्तिमुक्तिप्रदाताय तस्मै श्री गुरवे नमः. ज्ञानरूपी शक्तीवरती म्हणजेच आत्मज्ञानाच्या शक्तीवर जे आरूढ झाले आहेत, म्हणजेच ज्यांच्या ठिकाणी ज्ञानशक्ती पूर्णपणे वसलेली आहे, तत्त्वज्ञान समुदायाने म्हणजेच तत्वांच्या मालेने जे सुशोभित झालेले आहेत, अलंकृत आहेत, जे ऐहिक आणि पारलौकिक सुखभोग म्हणजे भुक्ती, मुक्ती, भोग आणि मोक्ष असे सर्व काही देतात त्या श्री गुरूंना वंदन असो.